जीवघेणा हल्ला झाला आहे आणि त्यामुळेच तिला खूप पश्चाताप होतो. ती म्हणते की माझ्या ताईसोबत हे काय घडतंय आणि मी तिला सकाळी तिच्या तोंडावर दरवाजा बंद करून घेतला होता. ती तर माझी माफी मागायला आली होती आणि कितीही झालं तरी ती माझी मोठी बहीण आहे. मी असं नको वागायला हवं होतं. ताई, तू लवकर घरी ये, मला तुझी माफी मागायची आहे, असं ती म्हणत असते. आता रूममध्ये ती खूप जोराजोरात रडत असते, आवाज करत असते, असं म्हणत असते की खरंच माझं खूप चुकलं आहे. मी आत्तापर्यंत इतकी भान विसरून कशी काय वागू शकते? एका बहिणीला मी असा अपमान केला, माझ्या मोठ्या ताईला मी असं रूममधून बाहेर हकलून दिलं, माझं खरंच चुकलं आहे आणि रडायला लागते. तेव्हा आता बाहेर तिचा आवाज मानिनीला जातो. आता ह्या मानिनी लगेच आता तिच्या रूममध्ये येतात आणि म्हणतात की काव्या, अगं काय झालं आहे, तू का रडत आहेस? मग आता ही काव्या म्हणत असते की काही नाही काकू, मला ना माझ्या ताईबद्दल ना खूपच असं टेन्शन आलं आहे हो. मग आता त्या म्हणतात की का, काय झालं, तुमच्या दोघींचं काही झालं आहे का? आणि असं काव्याला पहिल्यांदाच एका महिन्यात त्यांनी असं रडलेलं, असं पस्तावलेलं पाहिलेलं असतं. म्हणून त्या म्हणतात की आज नक्कीच काहीतरी बिनसले दोघी बहिणींमध्ये, असं ते अंदाज लावतात आणि म्हणतात की काव्या, अगं काय झालं सांग ना तुझ्या ताईला. आता काव्या म्हणत असते की मला असं झालं की माझी ताई कधी घरी येईल आणि मी तिची माफी मागेल, कारण माझं चुकलं आहे. आज सकाळी ती रूममध्ये आली होती आणि तिला माझ्याशी बोलायचं होतं, पण मला मूडच नव्हता आणि म्हणून मी तिच्या तोंडावरच दरवाजा बंद करून घेतला. आणि त्यानंतर मला असं वाटतं की माझं चुकलं आहे, माझ्या ताईला माझा खूप राग आला असेल, तेव्हा आता ती लवकर घरी यायला पाहिजे, मला तिची माफी मागावीच लागेल. मग मानिनी म्हणता एवढंच ना, मग ती तुला माफ करेल, तुम्ही दोघी बहिणी आहात, एवढं कोणी राग धरत नसतं. काव्या, तू काळजी करू नकोस, येईल तुझी नंदिनी घरी, मग हवं तर तिच्याशी बोल आणि तिची माफी माग, असं खूप छान असं समजवत असतात. मग आता मानिनीला अजून माहिती नाही आहे की नंदिनीवर दीपकने हल्ला केला आहे, म्हणून त्या तिची समजूत काढतात. तर दुसरीकडे आता हे मिथुन काका किचनमध्ये म्हणजे कोडं सोडवत असतात आणि आता ते कोडं सोडवता सोडवता त्यांना काही जमत नसतात गोष्टी, त्या किचनमध्ये जातात. ते किचनमध्ये गेल्यावर इकडे वसू आता किचनमध्ये चहा कॉफी काहीतरी बनवत असते आणि मग दूध पण तिने गरम करायला ठेवलेलं असते एका साईडला. तर मग आता हा मिथुन काका येतो आणि म्हणतो की वसू, अगं तू खूप बिझी आहेस का, मला माझं तुझ्याकडे एक काम आहे, तेवढं करशील का? वसू म्हणते काम काय आहे ते सांगा, मग ठरवेल करायचं की नाही. त्यावर मिथुन काका म्हणतात की खूप सोपं आहे, कारण तू तेवढी टॅलेंटेड पण आहेस ना. मग आता मला हे कोडं जमत नाही आहे का, एवढं सोडून देतेस का? त्यावर वसू म्हणते की दिसत नाही का काका मी काय करते ते मिथुन? असं आता ही वसू त्याला म्हणत असते की दिसते ना मी कॉफी बनवते ते. मग आता मिथुन म्हणतो की तुझ्याकडे इतकं टॅलेंट आहे ना की तू कॉफी बनवता बनवता कॉफीच्या मळ्याची लागवड पण करू शकते आणि कोड्याचं पण तसंच आहे, कोडं सोडवता सोडवता तू एक पुस्तकसुद्धा लिहून काढशील, इतकी तर तू हुशार आहेस, तुझ्या ना शिक्षणाचं मानलंच पाहिजे वसू. तेव्हा आता ती लगेच म्हणते की हो का, हे याला काय म्हणावं लागेल, लाडीगोडी लावणं चाललं आहे का, तुम्ही पण त्या गोष्टीमध्ये खूपच टॅलेंटेड आहात, असं वसू पण त्याला टोमणा मारत असते. मग मिथुन म्हणतो की दे ना, म्हणजे मी सोडवलं आहे का पूर्ण, फक्त 2 ते 3 शब्द राहिले तेवढे जर लिहिले ना मग तुझ्यासाठी सरप्राईज आहे. मग आता असं म्हटल्यावरती इकडे विचार करत असते वसू की नक्की मिथूनचं काय सरप्राईज आहे. ती म्हणते बरं चल, तू खूपच आता माझं डोकं खातोय तर मग मी तुला हेल्प करेल. मग आता तिथे न्यूजपेपरमध्ये बघते तर 2-3 शब्दांचे उत्तरं देऊन पूर्ण आता कोडं शब्द कोडं त्याने सॉल्व्ह केलेलं असतं. आणि मिथून आता खूप खुश होऊन म्हणतो की वसू अगं आज तू माझं खूप महत्त्वाचं काम केलं आहे, कारण आता मला मिक्सर मिळणार आहे आणि हे मिक्सरमध्ये मी तुला आता कसं ज्यूस बनवून देतो आणि सरप्राईज देतो ना तेच तू बघ. आणि वसू बरोबर हसत असतो, कारण आज त्याला मिक्सर मिळणार असतं, ते शब्दकोड्यांमुळे त्याला गिफ्ट मिळणार असतं आणि त्याच खुशीमध्ये तो आता नाचतच तिथून जायला लागतो. तर पुढे आता मिथुन काका हे डॉक्टरांना घेऊन येतात आणि डॉक्टर घरी आलेले आहेत हे पाहून आता मानिनी विचारते की मिथुन, अरे डॉक्टर आपल्या घरी कोणाला काय झाले? तेव्हा आता मिथुन म्हणतो की थांब तुला कळेल, आपल्या घरात खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. कारण मानिनीला लगेच काही सांगायचं नसतं. आवाज येतोय ना इथं? मानिनीला सांगायचं असतं की नक्की कोणाला काय झाले, आपल्या घरी डॉक्टर का आलेत? मग असं म्हटल्यावरती आता तेवढ्यात आता मी पार्थ जीवा आणि नंदिनीला घेऊन असं जीवा आता तिला असं उचलून तो घेऊन आलेला असतो आणि हे पाहून तर मानिनी आणि काव्याला धक्काच बसतो. तेव्हा आता पार्थ आणि जीवाला आता मानिनी विचारू लागते की म्हणजे तुम्ही दोघं मला काय सांगितलं नाही, काय झाले नंदिनीला, काय झालं ऑफिसमध्ये, काही घडलं का? मग आता ते दोघं म्हणतात आधी डॉक्टरांना तिला चेक करू द्या आई, आम्ही तुला सगळं सांगतो. मग असं म्हटल्यावरती आता नंदिनीला तिथे बेडवर झोपवल्यावरती डॉक्टर आता चेकअप करते आणि मग आता काही मेडिसिन वगैरे द्यायला लागते. मग आता असं म्हटल्यावरती डॉक्टर आता नंदिनीला चेक करतात आणि मग म्हणतात की मी आता चेक केले. मग पार्थ आणि जीवा दोघं एकसाथच म्हणतात की पण नंदिनीला म्हणजे अजून जाग कशी काय नाही आली, काही म्हणजे प्रॉब्लेम तर नाही झाला आहे ना, सिरियसली वाटते का? तेव्हा डॉक्टर म्हणतात की काही काळजी करू नका, त्यांना खूप असं डिप्रेशनमध्ये आहेत त्या, त्यांना बेशुद्ध पडलेल्या आहेत, मी त्यांना आता मेडिसिन पाठवते, त्यानंतर त्या एकदम सुखरूप व्यवस्थित होतील, दुसरा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. मग असं म्हटल्यावर त्या दोघांच्याही जीवात जीव येतो आणि मग जीवा असं म्हणत असतो की मला असं झालं आहे की नंदिनीला कधी शुद्ध येईल आणि मी त्यांच्याशी असं बोलतोय, असं झालेलं असतं. मग डॉक्टर आता निघून जातात. मग त्यानंतर आता काव्याला नंदिनीबरोबर बोलायचं असतं आणि म्हणून ती तिथे नंदिनीच्या बाजूला बसते आणि म्हणू लागते की ताई अगं उठ ना, आणि रडायला लागते. ती म्हणते की ताई अगं मी नाही तुझ्याशिवाय राहू शकत गं, तुला माहिती आहे का लहानपणी तू अशीच एकदा आजारी पडली होती आणि मला जिलेबी खूप आवडायची, पण मी त्या दिवशी असं ठरवलं की जोपर्यंत तुला जाग येत नाही, तू पूर्ण बरी होत नाही तोपर्यंत म्हणजे मी जिलेबी खायचं सोडून दिलं होतं. आणि आज पण जर तू माझ्यासाठी उठली नाहीस ना ताई, तुझं म्हणजे काही बरं वाईट झालं ना, मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही आणि मी आजसुद्धा तोच पण धरणार आहे की मी कधीच जिलेबी नाही खाणार, तुझ्यासाठी मी जिलेबी सोडून देईल.
प्लीज ताई उठ ना. मग जीवा तिथे असतो, तर जीवासुद्धा आता हेच म्हणायला लागतो की नंदिनी प्लीज उठ अगं, माझं चुकलं, मी तुला खूप तुझा इन्सल्ट केला काल, मी तुला खूप दुखवलं आणि त्यामुळेच मला पश्चाताप होतोय, कारण तू मला फोन करून तू माझी विचारपूस करणार होती, पण तेव्हा मी तुला असं म्हटलो की तुला काही कामं नाही आहे का, तुझा काही जीव जातो आहे का, कशाला मला सारखं सारखं फोन करते, हे माझं चुकलंच, मी असं बोलायला नको हवं होतं आणि तू सुद्धा रागाच्या भरात तेच केलं. मी तुला इतके फोन कॉल्स केले पण तू आता त्यानंतर ते कट केले, कारण चुकी माझी आहे नंदिनी, मी तुला असं इग्नोर करायला नको हवं होतं, माझ्या कर्तव्यानुसार माझं चुकलं आहे आणि मी तुझ्या उठण्याची वाट पाहतोय, मला तुझी माफी मागायची आहे. आणि मग त्यानंतर काव्यासुद्धा खूप रडत असते आणि म्हणते की ताई प्लीज उठ ना गं, मी खूप वाट पाहते, मला तुझी माफी मागायची आहे. एक मोठ्या बहिणीला मी असं अपमानित करून कसं काय घरातून बाहेर जाण्यासाठी बोलली हेच मला कळत नाही आणि माझं खूप चुकलं आहे. आता तीसुद्धा माफी मागू लागते. तर पुढे आता हे सगळं कसं काय झालं असं ही दामिनी आता विचारायला लागते. तेव्हा पार्थ आणि जीवा आता तिला सांगू लागतात की आम्हाला नंदिनीने, म्हणजे जीवा सांगतो की नंदिनीने मला काही फोटो पाठवले होते आणि त्या फोटोमध्ये मला खिडकीमध्ये दीपक दिसला, म्हणून मला लगेच आम्ही त्या क्षणाला नंदिनीच्या ऑफिसमध्ये गेलो आणि तिथे गेल्यावरती नंदिनीला दीपकने असं फासावर लटकवलेलं होतं आणि त्यामुळे त्यांना थोडाफार फास पण लागला आहे आणि दीपकनेच हे केलं आहे. तर दीपक कोण आहे, तर तो लग्नाच्या दिवशी नंदिनीला किडनॅप करणाराच गुंडा आहे असं बोलल्यावरती आता दामिनीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते की काय बोलताय काय तुम्ही, तो अजूनही पिछा धरूनच आहे का, मग आता काहीतरी बंदोबस्त करा, मला तर भीतीच वाटायला लागली. त्यानंतर आता इकडे लगेच दामिनी म्हणते की आपण नंदिनीसमोर ह्या गोष्टी नको बोलायला, एक काम करा पार्थ आणि मिथून चला बरं खाली, जीवा तू थांब इथेच, बाकीच्यांनी चला इथून बाहेर. आता दामिनी ही खाली जाते पार्थसोबत, तर इकडे जीवा आणि काव्याच असतात, ते दोघे आता नंदिनीची समजूत काढू लागतात. मग आता काव्या म्हणत असते की ताई प्लीज उठ ना गं, मला तुझी माफी मागायची आहे, तू कधी बरी होशील, मला राहवत नाही आता, मी किती वेळ वाट पाहू तुझी, प्लीज उठ ना गं ताई, असं ती रिक्वेस्ट करत असते. आणि त्यानंतर आता काव्याचं बोलणं झाल्यावर जीवा म्हणतो की नंदिनी मला माहीत आहे आज माझं चुकलं आहे म्हणून मला अशी शिक्षा देशील का, मला तुझी माफी मागायची आणि मला आता कंट्रोल होत नाही आहे, लवकर उठ. आणि असं म्हणून आता नंदिनीचे हातपाय हलायला लागतात. तेव्हा आता काव्या खूपच खुश होते आणि म्हणते की फायनली माझी ताई बरी झाली. तेव्हा तिची हालचाल पाहून आता दोघंही खूपच खुश होतात, काव्या आणि जीवा. आणि त्यानंतर आता नंदिनी डोळे उघडते. मग काव्या म्हणते की ताई तू बरी तर आहेस ना, तुला काही झालं तर नाही आहे ना, अगं मला तर आज असं वाटत होतं की मी खूप मोठी चुकी करून बसली आहे, ताई खरंच सॉरी गं, माझं चुकलं, मी तुला काल पण अपमान केला आणि आज पण मी तुला म्हटली की घर सोडून निघून जा, पण मी ह्यापुढे तुला असं कधीच त्रास होईल असं वागणार नाही, तू माझी मोठी बहीण आहेस, मी तुझं ऐकायला पाहिजे आणि यापुढे मी तुझा अपमान कधीच करणार नाही, प्लीज मला समजून घे ताई, मला माफ करशील ना. तेव्हा नंदिनी आता हसू की रडू असं झालेलं असतं तिला. आणि त्यानंतर आता जीवा म्हणतो की माझंसुद्धा खूप चुकलं आहे, मी आज तुमचा फोनवरती इन्सल्ट केला, तुम्हाला जीव जातोय का असं पण म्हटलो आणि त्यामुळेच मला माझी चुकी लक्षात आली आहे, मी ह्यापुढे तुम्हाला कधी तुमचा अपमान होईल असं वागणार नाही आणि तुमच्या हाताने बनवलेली अक्रोडची स्मूदी नक्कीच पिल, रोज पिल बस, आणि तुमचा फोन मी एका क्षणात उचलत जाईल, कधीही कट करणार नाही. असं लहान मुलासारखं दोघंही काव्या आणि पार्थ सॉरी जीवा दोघंही आता नंदिनीला बोलत असतात. मग त्यानंतर नंदिनी म्हणते की आता बस करा, मला ना हसता येत नाही आहे, मला त्रास होतोय. मग असं म्हटल्यावरती ठीक आहे असं म्हणून ते दोघे आता खूपच खुश होतात. तर आता पुढे ह्या वसूला सगळं कळतं की ते दीपकनेच हल्ला केला आहे. तेव्हा आता ती विचार करत असते किचनमध्ये, कारण की तिच्याकडून दूध गरम करत असताना ते फाटलेलं असतं, म्हणून ती विचार करते की आज नक्कीच काहीतरी संकट आलेलं असेल. आणि मग तिला तो क्षण आठवतो की सकाळीच मी गॅसवरती दूध ठेवलं होतं आणि ते फाटल्यावरती मला लक्षात आलंच की काहीतरी संकट नक्कीच आपल्या घरात येणार आहे. आणि ते संकट हेच आहे की दीपक, आता ह्या दीपकला मी कशी कनेक्ट आहे हे जर घरच्यांना कळालं तर हे सगळं दीपकने केले आणि दीपकच्या मागे माझाच नंबर आहे की काय, आता तर मला भीतीच वाटते, हा पार्थ आणि जीवा काहीही करू शकतात, मला आता अलर्ट व्हावं लागेल असं सुद्धा आता ही वसू म्हणायला लागते. तर पुढे आता नंदिनी सांगू लागते सगळ्यांना की ज्या दिवशी मला किडनॅप केलं तोच दीपक आपल्या घरी काव्यावरती हल्ला केला ना तेव्हा पण दीपकच होता आणि काल रिक्षामध्ये जो माणूस होता ना जीवा, तो सुद्धा दीपकच होता. मग आता सगळ्यांना धक्काच बसतो की म्हणजे हा सारखाच आपल्या आजूबाजूला होता पण आपल्याला कळालंच नाही. त्यानंतर मानिनी खूपच चिडलेल्या असतात. त्या म्हणतात की मला तुझ्याशी बोलायचे काव्या, त्या दिवशी हल्ला करणारा तो माणूस दीपक होता ना, मग आता मला सांगा की काव्या याला जबाबदार तू आहेस असं म्हटल्यावर काव्या रडायलाच लागते. त्या म्हणू लागतात की मला का नाही सांगितलं की तो हल्ला करणारा माणूस म्हणजे आपल्या घरात हल्ला झाला ही गोष्ट माझ्यापासून का लपवल्या गेली. आज नंदिनीची जी अवस्था झाली आहे ना काव्या, त्याला फक्त तू आणि तूच जबाबदार आहेस. त्यामुळे काव्या खूप रडत असते आणि वसूसुद्धा आता खूप घाबरलेली आहे. तर आता पार्थ आणि जीवा दोघंही म्हणतात की नंदिनी बरी तर झाली पण आता आपण असं काहीतरी करूयात की दीपक पुन्हा आपलं नाव घेणारच नाही. त्यामुळे आता त्याचा कसा बंदोबस्त करायचा याच्याबद्दल पार्थ आणि जीवा विचार करत असतात. त्यानंतर ते दोघंही भाऊ आता एकमेकांचा हात हातात घेतात आणि म्हणतात की उद्या आपली सकाळ ही दीपकची शेवटची सकाळ ठरणार आहे. आता उद्याच काय तो बंदोबस्त होऊन जाईल. नंदिनीला त्रास देणारा दीपक उद्या त्याचा शेवटचा दिवस असेल. त्याची मजल पार आता घरापर्यंत आली म्हटल्यावर त्याचा राहून काही फायदाच नाही आहे असं दोघंही भाऊ एकत्र येऊन म्हणत असतात. तर प्रेक्षकांनो, आता इकडे वसू खूप घाबरली आहे, कारण तिला असं वाटतंय की आता जेव्हा हा त्यांच्या हाती लागेल तेव्हा माझे पितळ उघडं होईल की काय याचीच आता वसूला भीती वाटत असते की दीपकने जर माझं नाव घेतलं तर घरात काय अवस्था होईल हे तिला समजलेलंच असतं. तर पाहायला विसरू नका प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. प्रेक्षकांनो, कमेंट करून नक्की कळवा तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आणि तुमच्या आवडीचे सिरियलचे रिव्ह्यू, तुम्हाला अजून दुसऱ्या कोणत्या सिरियलचे रिव्ह्यू पाहायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे तुमच्या आवडीच्या सिरियलचे रिव्ह्यूसुद्धा आपण ह्या चॅनलवर पाहूयात. पण त्यासाठी नोटिफिकेशनच्या बेलवरती ऑलवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रिव्ह्यू हे अपलोड केल्याबरोबर नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग आज इथेच थांबूया, भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.